कल्याण पूर्व येथील वालधुनी परिसराचे सामाजिक कार्यकर्ते व संकेत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुनील घेगडमल यांचा वाढदिवस मंगळवारी सात जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी पक्षाचे माजी आमदार जगन्नाथ अप्पा शिंदे व माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत सुनील घेगडमल यांनी केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी आलेल्या मान्यवरांनी सुनील घेगडमल यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच येणाऱ्या काळात नगरसेवक म्हणून वालधुनी प्रभागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी सुनील घेगडमल यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिंदे गटाचे शहर प्रमुख Nilesh Shinde, Nandini Salve, R P I Athawale गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष मीना साळवे तसेच अनेक मान्यवरांनी सुनील घेगडमल यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि भीमगीतांच्या सुरील कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात वालधुनी, अशोकनगर, शिवाजीनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आमच्या सगळ्या झोपडपट्टी विभागातले सामाजिक कार्यकर्ते, आघाडीचे कार्यकर्ते, सगळ्या कामांमध्ये नेटाने कल्याण पूर्वमध्ये पुढे असणारे आणि आज त्यांनी आपल्या विभागासाठी काही मागणी केले आणि आम्ही त्यासाठी योग्य तो प्रयत्न करू आणि त्यासाठी तुम्हाला पर
हॅलो हॅलो, हे घ्या माईक घ्या.
हजारो वर्षांची हजारो हजारो वर्ष आपण आप जी जिओ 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 आपण आप करावा आप आप जिओ हजारो साल, हर हर साल के दिन हो पचास हजार. आणि मला मी माझ्या कमिटीच्या वतीने, माझ्या वतीने, आमच्या परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादीच्या वतीने हार्दिक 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 शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.
तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्र आराध्य छत्रपती शिवराय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज सर्वांना विनम्र अभिवादन करतो. या सुनील भाऊ घेगडमल यांच्या वाढदिवसाने आमच्या तरुणाचे प्रेरणास्थान आप्पाजी शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी आले. म्हणजे या कार्यक्रमाचे चार चांद लागलेले आहेत. अनेक मंडळींनी आशीर्वादाचा वर्षाव आमच्या सुनील भाऊंवरती केलेला आहे. आप्पा सुनील भाऊंसोबत माझा पाच सहा वर्षापासून संपर्क झाला. त्या दिवसापासून बघतोय आम्ही की कोणाची गट्टर तुंबलेली असेल, कोणाची लाईट गेलेली असेल, काही भागामध्ये तळमळीने लोकांचे कामं सोडवण्याचं काम जर या ठिकाणी कोण करत असेल तर घेगडमल साहेब आहेत.
अनेक प्रश्न महिलांबाबत असतील, ज्येष्ठांबाबत असतील उपस्थित झालेले, त्या त्या अधिकाऱ्यांना जाऊन त्या प-, कार्य त्या प्रश्नांचं तोडगा काढायचा प्रयत्न करत असतात. आणि एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून ते या ठिकाणी नाव लौकिकला आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांना यशस्वी असं या ठिकाणी स्थान मिळो असं मी सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आप्पांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना शत आयुष्य लाभो, हजारो वर्ष जगायला हवं अशा व्यक्तींनी, म्हणजे आम्ही जन्म घेऊन येत राहू आणि सगळ्यांशी मन मिळावं असलेले व्यक्तिमत्व त्यांचा वाढदिवस आहे. आणि खरंच या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सगळे नागरिक या ठिकाणी त्यांना आशीर्वाद द्यायला आले. मी सुद्धा त्यांना मातोश्री मुंजाई फाउंडेशनच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण उन्नती करा असं आई जरीमरी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.
साहेब आणि अजितदादा ह्या दोन्ही डी सी एमचे फोन उचलणारे महेशदादा आणि आप्पासाहेब दोघांनाही कळकळीची विनंती आहे की अशोकनगर वालधुनीच्या विकासाबाबत, झोपडपट्टीच्या विकासाबाबत आपण एक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य कराल. मग आप्पा असतील, आप्पांनी अजित पवारांशी संपर्क साधावा, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क साधावा, महेशदादांनी एकनाथजी शिंदे साहेबांशी संपर्क साधावा आणि आम्हाला या गेली सत्तर ते ऐंशी वर्ष झाली या झोपडपट्टीला आप्पा इकडे कोणी लक्ष देत नाही. फक्त निवडणुकीमध्ये वाटपाचं लक्ष असतं की अशोकनगरला किती वाटायचे आणि किती मतं घ्यायची. या पलीकडे जाऊन अशोकनगरच्या झोपडीचा विकास कसा होईल याचं मात्र कोणालाही भान नसतं. आणि सातत्यानं मी गेली अनेक दिवस महेशदादांच्या सहकार्यानं डॉक्टर श्रीकांतजी शिंदे खासदारांना निम-, निवेदन दिलेलं आहे की या अशोकनगर वालधुनीच्या झोपडपट्टीचा विकास, कारण सगळीकडे एस आर ए लागू आहे, सिद्धार्थनगरच्या आसपास एस आर ए पोहोचलाय, पण अजून आमच्या अशोकनगरकडे कोणाचं लक्ष नाही. तर आप्पा ना मी विनंती करतो की त्यांनी मंचकावर यावं, माझे शब्द ऐकले असतील तर, आणि त्याच्याकडे दुर्लक्ष न करता मला आशीर्वाद द्यावेत. महेशदादांना विनंती करतो की त्यांनी किमान अशोकनगरचा झोपडपट्टीचा विकास, एस आर ए स्कीम असेल आणि कोणती स्कीम असेल ती लावून या झोपडपट्टीला झोपडपट्टी मुक्त करून.